हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखीन एका चमचमीत झणझणीत झटपट रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ बटाटा, ते पण एकदम 10 मिनिटामध्ये. रोज रोज स्वयंपाक करून आपल्याला खूप कंटाळा येतो, मग अशा वेळी असं वाटतं की पटकन होणारं काहीतरी बनवावं. तर चला आज आपण बनवणार आहोत उसळ आणि बटाटा एकदम मिक्स, ते पण अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. आपल्याला चपाती, भात, भाकरीसोबत सहज खाता येते. दोन दोन भाज्या बनवायचं टेन्शन नाही, सुकी वेगळी बनवा, पातळ वेगळी, नको ते झंझट. चला बनवूया बटाटा आणि उसळची भाजी. तर इथे कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतले, म्हणजे कॅटलीमध्ये जी पळी असते ते 2 पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. मग एक छोटा चमचा मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडली की मग आपण पाव चमचा जिरे टाकून घेणार आहोत. तर जिरे मोहरे चांगले तडतडू द्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत. उसळमध्ये कांदा थोडा जरा जास्त टाकायचा, म्हणजे भाजीची थिकनेस चांगली होते आणि भाजी चवीलासुद्धा चांगली लागते. तर कांदा आपण लालसर रंगावरती परतवून घेऊयात. तर यामध्ये मी थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. आता इथे कांदा थोडासा परतोय तोपर्यंत इथे तुम्हाला दाखवते, ही आपण मोड आलेली मटकी घेतली आहे. तर इथे आपण एक वाटी मोड आलेली मटकीची उसळ घेतली. त्यामध्ये टाकण्यासाठी इथे मोठा एक बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढून घेतलेत आणि मीडियम असे त्याचे तुकडे करून घेतलेत, कापून घेतले बटाटा. बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जातो. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. तर कांद्यासोबतच आलं लसूणची पेस्टसुद्धा चांगली परतवून घ्यायची आहे. तर इथे आपण सर्व चांगला कांदा भाजून घेतले. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा चांगला परतवून घेऊया. तर टोमॅटो उसळीसोबत शिजला जातो, त्यामुळे थोडासाच परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर तुम्ही भाजी किती बनवणार आहात त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर इथे मी 1 वाटी उसळसाठी 1 चमचा एवढी चटणी टाकून घेतली, तिखट आहे. छोटा 1 चमचा धना पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा लाल मिरच पावडरसुद्धा टाकून घेतली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर चिमूटभर हळद टाकली की कलर छान येतो, त्यामुळे थोडीशी हळद टाकायची. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतले. तर कलर तुम्ही पाहू शकतात, लाल मिरची पावडर, चटणी आणि थोडीशी हळद टाकले तर मस्त याला रंग आलाय. आता आपण हे सगळं चांगलं परतवून घेतले. हे पहा, आता उसळ टाकून घेऊयात. तर आपण मटकीची उसळ घेतली, ते स्वच्छ धुवून घेतली आहे, सर्व पाणी निथळून घेतले आणि ही उसळ आता कुकरमध्ये टाकूया. तर सर्व उसळ इथे मी टाकून घेतली आहे. बटाटासुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर उसळ आणि बटाटा मिक्स बनवलं तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि भाजीसुद्धा जास्त प्रमाणात होते, अजिबात कमी पडत नाही. तर हे पहा, चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर उसळ चांगली तेलामध्ये आपण मिक्स करून घेतली आणि मस्त याला रंग आलाय. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर पाणी मी गरम करून घेतले, तर खूप कडकडीत गरम नसलं तरी चालेल, पण थोडं हलकं पाणी गरम करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भाजीची चव आहे तशी राहते आणि तर्रीसुद्धा राहते, तेल उडून जात नाही. त्यामुळे मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, पातळ भाज्यांमध्ये गरमच पाणी टाकायचं. आणि आणखीन अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतले, तर एकूण आपण 1.5 ग्लास इथे गरम पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल भाजी चांगली मस्त सलवलीत बनते, खूप पातळही नाही आणि खूप सुकीही नाही आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले. याच्यामध्ये 2 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. याने काय होतं की भाजी खूप पातळ होत नाही, त्याची थिकनेस चांगली राहते. तर भाजी चांगली एकजीव बनते. तुम्हाला आवडत असेल तर अवश्य 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाका. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट नको असेल तर काय करायचं, जेव्हा उसळ बटाटा शिजते ना त्यावेळेस 1, 2, 3 बटाटे चमच्याने मॅश करून घ्यायची, म्हणजे थोडीशी घट्टसर अशी भाजी होते, खूप पातळ बनत नाही. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे उसळ चांगली मऊसूत शिजली जाते. तर आपण इथे 3 शिट्ट्या करून घेतलेत. कुकरमधली सर्व हवा निघून गेली आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी उसळ बनली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर खूप छान सुगंध सुटलाय उसळीचा. तर अगदी आयत्या वेळेस तुम्ही जर घरामध्ये उसळ बनवून ठेवलेली असेल, मोड आलेली मटकी, तर लगेचच कुकरमध्ये अशी बनवू शकतात. तर पटकन होऊन जाते, अजिबात वेळ लागत नाही. आणि असं नाही की कुकरमध्ये बनवल्यामुळे टेस्टी बनत नाही, खूप छान होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर बटाटा उसळ चांगली शिजली गेली आहे. आता आपण ही सर्व उसळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही दुपारी बनवा किंवा संध्याकाळी बनवा, झटपट तुमचा अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होऊन जाईल. तर सर्व उसळ इथे मी ही प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तर कोणालाही बघता क्षणी ही उसळ बटाट्याची भाजी खाऊ वाटेल. नक्की एकदा करून पहा. आपण अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रोज नवनवीन रेसिपी पाहत असतो.
जर कोणी पहिल्यांदा चॅनलवरती आलं असेल आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला रोज रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तुम्हाला सुद्धा लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण अगदी कमीत कमी वेळेत झटपट होणारे मोड आलेली मटकीची उसळ बनवणार आहोत. तर अगदी कमी वेळेत कुकरमध्ये आपण हे मोड आलेली मटकीची उसळ बनवणार आहोत. 2 शिट्ट्यामध्ये पटकन हे उसळ तयार होते. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम झालं की मग आपण फोडणी करून घेऊयात. तर मी इथे 2 पळी तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. तर पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुटू द्यायची. मोहरी तडतडली की मग पाव चमचा याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले की मग कढीपत्ता टाकूया आणि नंतर बाकीचं साहित्य टाकून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये मिडियम आकाराचा एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा उभ्या मोठे चिरून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही चांगलं परतवून घेऊया तेलामध्ये. कांदा थोडा वेळ चांगला परतवून घ्यायचा आहे. तर हलकासा कांदा भाजून झाला की मग याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर कांदा कच्चा ठेवायचा नाही, चांगला भाजून घ्यायचा, नाही तर मग खाताना उसळीमध्ये करकर लागतो. त्यामुळे कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, हलकासा कांदा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चटणी टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला भाजला की मग आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर थोड्या वेळाने पाव चमचा हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. मसाले जे तुमच्याकडे असतील ते टाकून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे.
तर कांदा, टोमॅटो, मिरची सर्व चांगलं भाजलेले हे पहा आणि मस्त अशी फोडणी झाली आहे. आता याच्यामध्ये आपण मोड आलेली उसळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यातून निथळून घेतली आहे. आता ही सर्व आपण मोड आलेली उसळ टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्स उसळसुद्धा करू शकतात, खूप चांगली बनते. आता हे तेलामध्ये परतवून घेऊया. तर थोडा वेळ अशीच ही उसळ सर्व मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर इथे मी ही उसळ भाजून वगैरे घेतलेली नाही आहे, डायरेक्टली फोडणी दिली आहे. तुम्हाला जर भाजून घ्यायची असेल तर अगोदर थोडीशी ही उसळ भाजून घेतली तरीही चालेल, पण भाजण्याची आवश्यकता पडत नाही. खूप चांगली बनते, अजिबात कचकच वगैरे लागत नाही, मस्त मऊ शिजली जाते आणि एकदम भारी होते ही उसळ. तर उसळ चांगली आपण मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर अगदी थोडं पाणी टाकायचे, फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. तर मी इथे अर्धा पेला पाणी टाकून घेते. तळाशी एकदम थोडंसं पाणी टाकायचे, उसळ पूर्ण भिजेपर्यंत पाणी टाकायचं नाही. अर्धा पेला एवढंच पाणी टाकून घेतले. आता ही सर्व उसळ व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि याच्यानं 2 शिट्ट्या करून घ्यायचे. आणि जर जास्त पाणी राहिलंच तर शिट्ट्या झाल्याच्या नंतर मग तुम्ही कुकर असंच ठेवून ते पाणी आटवून घेऊ शकता. तर पहा, एवढंसंच पाणी मी टाकून घेतले. आता कुकरचं झाकण लावूया आणि याला 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्यांमध्ये मऊसूद अशी हे उसळ शिजली जाते आणि एकदम परफेक्ट बनते, अजिबात कच्ची वगैरे होत नाही. तर 2 शिट्ट्या करून घेऊया, मस्त झटपट आपली उसळ तयार होणार आहे. तर 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, आता झाकण काढून घेऊयात. वाव, काय मस्त सुगंध आला. एकदम साधी सोपी उसळ बनवली आहे, पण किती छान बनली आहे पहा हे पहा. आणि पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि तळाशीसुद्धा अजिबात हे लागत नाही, तेवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित ही उसळ शिजली जाते. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्हाला वाटलं की जास्त पाणी शिल्लक राहिले तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 5 मिनिट अशीच ही झाकण न लावता उसळ सुकी करून घ्यायची. तर हे पहा, मी प्लेटमध्ये काढून दाखवते. झटपट आपली मोड आलेली मटकीची उसळ तयार झाली. मुलांच्या डब्यासाठी करायची असेल ना तर अगदी 5 मिनिटात ही उसळ तयार होते. याच्या अगोदर आपण बटाटा टाकून मोड आलेली मटकीची उसळ डब्याला कशी बनवायची पटकन कढईमध्ये ते सुद्धा रेसिपी शेअर केले. तर अशा वेगवेगळ्या बऱ्याच आपण टिफिनसाठी रेसिपी बनवलेल्या आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
आज आपण मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारे 10 ते 15 मिनिटात हे उसळ बनते. तर मटकीची उसळ बनवतोय ते पण बटाटा टाकून एवढी भारी ही उसळ बनते. मुलांना सर्व डबा फिनिश करून येतील एवढी ही उसळ त्यांना आवडेल. आपण कढईत बनवणार आहोत आणि एकदम टेस्टी बनते. तर तुम्ही मिस्टरांना डब्यामध्ये सुद्धा ही उसळ अशी बनवून देऊ शकतात, खूप चविष्ट लागते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी मोड आलेली मटकीची उसळ घेतली आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायची. तर 2 बटाटे मी साल काढून असे चिरून घेतलेत आणि धुवून पाण्यामध्ये ठेवले. थोडं मीठ टाकायचं म्हणजे बटाटा काळा पडत नाही. कढीपत्ता घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेत, मोठे 2 कांदे घेतलेत बारीक चिरून आणि 1 टमॅटो. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मटके टाकून घेऊया. तर मटके भाजण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग भाजायला टाकायची. तेल काहीही टाकायचं नाही, फक्त कढईमध्ये थोड्या वेळ भाजून घ्यायची आणि भाजताना सतत हलवत राहायचे म्हणजे त्याचे मोड वगैरे करपणार नाहीत. आपल्याला ही मटकी आहे अशी ठेवायची, त्याचे मोड करपू द्यायचे नाही, जे अंकुर आलेले आहेत ना तसेच ठेवायचे आहेत. तर आता ही थोड्या वेळ मटकी भाजून घेऊया. अशी भाजी केली ना खूप चांगली बनते आणि मटकी पटकन शिजलीसुद्धा जाते. आणि तुम्हाला जर आवडत नसेल भाजून बनवलेली मटकीची उसळ तर नाही भाजली तरी चालेल. तरी ते पाहू शकतात सतत हलवत राहायचे. तर थोडा वेळ भाजून घेतली, 1 मिनिटभरच भाजून घ्यायची, लगेच मटकी भाजून होते. आणि ना भाजली हे कसं ओळखायचं तर सुगंध येतो मटकीचा आणि वाफही धरते. तर लगेच ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही मुलांना मिठाची सुद्धा उसळ तेलामध्ये फ्राय करून देऊ शकतात. अशीच भाजून घ्यायची, त्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आणि अशी परतवून द्यायची थोडा वेळ, खूप छान लागते. तशीसुद्धा मुलं आवडीने खातील. तरी ते पाहू शकतात ही मटकी आपण चांगली भाजून घेतली आहे. लगेच ताटात काढून घेऊया. कढईमध्ये ठेवली तर ती कडक होईल. आणि हे पहा अशी वाफवल्यासारखी ही मटकी दिसते. तर चला लगेच फोडणी करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतले. आता मोहरी टाकून घेऊया, छोटा 1 चमचा. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया आणि उभ्या चिरून घेतलेल्या 2 मिरच्या त्यासुद्धा टाकूया. डायरेक्ट तेलामध्ये जर मिरच्या टाकल्या तर हातावरती तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर कांदा टाकायचा, मग मिरची कढीपत्ता टाकून हे चांगलं परतवून घ्यायचे. तर आता कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर मटकीची उसळ बनवताना ना कांदा टोमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे मटकीची उसळ खूप चांगली चविष्ट बनते, कडक होत नाही किंवा मोकळी सुटसुटीत बनत नाही, चांगली ती ओलसर बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर कांदा थोडा वेळ भाजून झाल्यावरती 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया.
हळूहळू कांद्याचा कलर चेंज होत चालला आहे आणि कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. परत एकदा आपण थोडा वेळ हे परतवून घेऊयात. तर कांदा चांगला आपला भाजलेला आहे. असंच कांदा भाजून घ्यायचा, खूप जास्तही भाजायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. आता कांदा परतला की याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तर मोठा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो सर्व टाकून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ टोमॅटोसुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपण याच्यामध्ये मीठ टाकलेले त्यामुळे टोमॅटो पटकन वितळतो आणि उसळीसोबतसुद्धा शिजला जातो. तर थोड्या वेळ आपण टोमॅटो परतवून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये ना सुके मसाले आता आपण टाकून घेऊया. तर कांदा टोमॅटो चांगला भाजून झाला आहे. तर पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. छोटा पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकला. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात. 1 चमचा चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. आपण याच्यामध्ये 2 उभ्या मिरच्यासुद्धा चिरून टाकलेल्या आहेत. तर तिखट तुमची मुलं किती खातात त्यानुसार तुम्ही मिरची किंवा चटणी कमी जास्त करू शकतात. तुम्हाला जर मटकीची उसळ पिवळी बनवायची असेल तर फक्त हळद आणि उभ्या मिरच्या चिरून 2-3 टाका. तर आता इथे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेतले. भाजलेली मटकी टाकून घेऊया आणि आपण जो बटाटा कापून ठेवलेला आहे पाण्यामध्ये तो सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचा. त्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि हा बटाटा आता टाकून घेऊया. तर मिठाच्या पाण्यात जर बटाटा ठेवला ना तर अजिबात काळा पडत नाही. स्वच्छ अगोदर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग मिठाच्या पाण्यात हा बटाटा ठेवायचा. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर एकदम झटपट हे मटकीची उसळ बनते आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते वाफेवर. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि पाण्याचा शिंतोडा दिला की मटकीची उसळ लगेच शिजली जाते. बटाटासुद्धा मऊ असा शिजतो. 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही झटपट बनवू शकतात सकाळी टिफिनसाठी किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी. तर हे सर्व चांगलं आपण आता मिक्स करून घेतले. तर यावरती ना थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. तुम्हाला जर पाणी टाकलेलं आवडत नसेल तर असं झाकण ठेवून अधूनमधून 2-3 वेळा ही मटकीची उसळ वर खाली करून घ्यायची आणि चांगली शिजवून घ्यायची. पण तशी ना थोडीफार कडक झाल्यासारखी होते. पाण्याचा शिंतोडा दिली ना तर चांगली मऊ अशी शिजते आणि खायला पण चांगले लागते. तर थोडंसं पाणी शिंपडून घेतले 4 ते 5 चमचे. आता हे मिक्स करूया आणि याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसवरती आपण उसळ आणि बटाटा शिजवून घेऊया.
तर कोणाला पाणी टाकून शिजवलेली उसळ आवडते, तर कोणाला फक्त वाफेवर पाणी न टाकता शिजवलेले आवडते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर गॅस कमी करायचा आणि वरून झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिट ही उसळ शिजवून घ्यायची आणि परत झाकण उघडायचं आणि हलवून घ्यायची. तर वर खाली व्यवस्थित ही उसळ मिक्स करायची, म्हणजे सर्व बाजूंनी बटाटा चांगला शिजला जातो आणि मटकीसुद्धा चांगली शिजली जाते. तर पाहू शकता 2-3 मिनिटांनी चांगली वाफवलेली उसळ आणि अगदी थोडासा आता बटाटा कच्चा आहे, शिजत आलेला आहे. तर आता परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि आणखीन आपण 2-3 मिनिट हे कमी गॅसवरती शिजवून घेऊया. अधूनमधून याला हलवून घ्यायचे, नाही तर तळाशी चिटकून जाईल आणि मग उसळ कडक होईल. त्यामुळे अधूनमधून झाकण खोलून 2 ते 3 वेळा हलवून घ्यायचे. तर मी इथे आता दुसऱ्यांदा परत एकदा झाकण ठेवले आणि आणखीन 2-3 मिनिट कमी गॅसवरती उसळ शिजवून घेते. कमी गॅस केला आणि वरून झाकण ठेवला ना अजिबात करपत नाही. वाफेवर चांगली मऊ अशी बटाटासुद्धा आणि उसळसुद्धा शिजली जाते. तर परत एकदा झाकण खोलून घेते. तुम्हाला दिसत असेल मस्त अशी उसळ आपली शिजलेली. तुम्हाला मी बटाटा तोडून दाखवते. तर अगोदर आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण जो पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे तो सुद्धा सर्व आटून गेला आहे आणि उसळ एकदम मस्त अशी ओलसर छान बनली. हे पहा, लगेच बटाटा तुटला जातोय. तर चांगली ही उसळ शिजलेली आहे. तुम्हाला मी चाकूने सुद्धा वरती तोडून दाखवते. हे पहा, अगदी मऊ बटाटा शिजलाय आणि उसळसुद्धा शिजलेली आहे. तर झटपट आपली मटकीची उसळ इथे तयार झाली. याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सगळ्या शेवटी टाकून घेऊया. भाज्यांमध्ये कोथिंबीर शेवटी टाकल्याशिवाय कोणत्याही भाज्या पूर्ण होत नाहीत, हो की नाही? तर मलासुद्धा कोथिंबीर खूप आवडते. प्रत्येक भाजीत मी कोथिंबीर टाकत असते. आता गॅस बंद करूया आणि हे उसळणं मी प्लेटमध्ये काढून घेते. तर झटपट आपली 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये मटकीची उसळ बटाटा तयार झालेला आहे. तर नक्की असा डबा मुलांना बनवून द्या, खूप आवडेल त्यांना. एका चपातीच्या ऐवजी ना मुलं 1.5 ते 2 चपाती तर 100% खाणार. पहा, तुम्ही करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर अशी बनवत नसाल कधी तर एकदा करून तरी पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की उसळ कशी बनलेली. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.